नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष चकोर आणि आमच्या marathijan या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा तिसरा हप्ता कधी मिळणार असा वारंवार प्रश्न मला येत आहेत. व्हिडिओखाली कमेंट येत आहेत, तसंच आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपवरती मेसेज येत आहेत. अनेक महिला पर्सनली मेसेज करतायत की आमचे पैसे अजून आले नाही, किंवा अशाही असंख्य महिला आहेत की ज्यांना म्हणजे ज्यांचा फॉर्म अप ऑगस्टमध्ये अप्रूव्ह झाला आहे पण अजून एक रुपयाही त्यांच्या अकाउंटमध्ये आला नाही, तर त्या असंख्य महिला मेसेज करतायत. खरं तर सप्टेंबर महिन्याचे पैसे, जो तिसरा हप्ता आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा, तो पंधरा ते सतरा या दरम्यान यायला हवा होता, पण सरकारी सुट्ट्या होत्या, सर्वांना सुट्ट्या होत्या, तुम्हाला माहिती, तर त्यामुळे सुट्ट्यांमुळे कदाचित त्यांनी पाठवले नसावे. पण आता जी काही तारीख आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की पैसे कधी येतील सप्टेंबर महिन्याचे, तर मी तीस सप्टेंबरपर्यंत सांगितलं होतं तुम्हाला. तीस तीस सप्टेंबरपर्यंत गव्हर्नमेंटने जी तारीख सांगितली त्यानुसार तीस सप्टेंबरपर्यंत सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये सप्टेंबर महिन्याचे पैसे येतील, किंवा ज्या महिलांच्या अकाउंटमध्ये एक रुपये आलेले नाही पण फॉर्म तर ऑगस्टमध्येच त्यांचे अप्रूव्ह झालेले आहेत, तर त्यांच्या अकाउंटमध्ये तीन महिन्यांचे एकत्रित चार हजार पाचशे रुपये येतील असंही मी सांगितलं होतं. तर ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले त्यांना पैसे तर मिळणार आहेत, पण महत्त्वाचं काय आहे, तुमचे फॉर्म अप्रूव्ह करून घेणं. आता ऑगस्टपर्यंत ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह आहे त्यांना तीन महिन्यांचे तर भेटणारच आहेत, पण सप्टेंबरमध्ये ज्यांचे अप्रूव्ह झाले त्यांना पंधराशे रुपये प्रति महिना याप्रमाणेच मिळणार आहेत. इथून पुढे ज्या महिला नव्याने फॉर्म भरतील, आता नवीन फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला अंगणवाडी सेविकांकडेच जायचं आहे, पण जर तुमचा फॉर्म अगोदरच भरला गेला असेल आणि रिजेक्ट झाला असेल, काही प्रॉब्लेम असेल, तर आता अनेक महिलांना एडिटचं ऑप्शनसुद्धा मिळाले आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं की तुम्हाला आता वेबसाईटचं जे पोर्टल आहे ते सुरू झालेलं आहे, व्यवस्थित चालू आहे, तर तिथे तुम्ही एडिट वगैरे करू शकता, पण नवीन फॉर्म भरू शकत नाही. नवीन फॉर्म भरणाऱ्या भरण्यासाठी महिलांना अंगणवाडी सेविकांकडेच जायचं आहे. यानंतर अशी एक अपडेट आहे की या वर्षीची दिवाळी ज्यांचा ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह झाला त्या सर्व लाडक्या बहिणींना सरकारकडून गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे. गिफ्ट म्हणजे तुम्हाला तीन महिन्याचे पैसे एकत्रित मिळण्याची शक्यता आहे. तर हा एक प्रस्ताव आहे, या प्रस्तावावरती आता बैठकीत चर्चा होईल आणि त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावरती शिक्कामोर्तब करतील, म्हणजे सिग्नेचर करतील किंवा तो ठराव पास करतील, तेव्हाच हा एक निर्णय आहे तो जाहीर केला जाईल. तर लवकरच हा निर्णयसुद्धा जाहीर होण्याची शक्यता आहे. तर याबद्दल मी सकाळी आमची जी वेबसाईट आहे marathijan यावरती आर्टिकलसुद्धा लिहिलं होतं. कदाचित तुमच्यापैकी अनेक जण माझ्या वेबसाईटला फॉलो करत असाल मराठीजनला, तर त्यांना ही अपडेट मिळाली असेल. तर ज्यांना ही अपडेट मिळाली नाही त्यांनाही मी एकदा ही अपडेट काय आहे ते दाखवतो. तर आपल्या वेबसाईटवरती जाऊया त्यासाठी आपण. तर ही आपली वेबसाईट आहे marathijan डॉट कॉम. यावरती आल्यानंतर इथे खाली हे आर्टिकल आहे जे मी सकाळीच इथे लिहिलेलं आहे. हे बघा, हे आर्टिकल आहेत जे मी सकाळी लिहिलेलं आहे, टाकलेलं आहे. यामध्ये ती माहिती दिलेली आहे, तीन महिन्यांचे पैसे ॲडव्हान्समध्ये मिळणार अशा प्रकारचे हे एक आर्टिकल आहे. आणि माझ्या वेबसाईटवरती योजनेसंबंधित जे जे आर्टिकल आहे तुम्हाला ते जर वाचायचे असेल तर इथे योजना एक टॉपिक आहे, यावरती क्लिक केलं तर तुम्हाला हे सर्व आर्टिकल वाचायला मिळतील या योजना कॅटेगरीमध्ये. तर आता हे नेमकं काय आहेत अपडेट याविषयी माहिती बघूया आपण, त्यासाठी यावरती क्लिक करूया.
तर यात लिहिलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या महिलांना सरकार एक आनंदाची बातमी देण्याच्या तयारीत आहेत. म्हणजे तयारीत आहेत, अजून प्रस्ताव पास झालेला नाही, लवकरच हा प्रस्ताव पास होण्याची शक्यता आहे. ते म्हणजे महाराष्ट्रातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सरकार आता लाडक्या बहिणींना त्यांचे पुढच्या तीन महिन्यांचे पैसे ॲडव्हान्समध्ये देण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळते. तर बघूया याबद्दल सविस्तर माहिती. तर ladki bahin yojana काय आहे त्याबद्दलची थोडक्यात माहिती दिली इथे आणि एक आर्टिकलसुद्धा आहेत आमच्या की यासाठी डॉक्युमेंट वगैरे काय लागतात, कशा प्रकारे तुम्ही अप्लाय करू शकता, तेही आर्टिकलची लिंक इथे दिलेली आहेत. आता खाली आहेत हप्त्यांचे वितरण. तर यामध्ये जे काही अगोदरचे हप्ते ते कसं कसे दिले गेले तेही इथे सांगितलेले आहे. पहिला आणि दुसरा हप्ता रक्षाबंधनाच्या अगोदर जमा झाला आणि आता तिसरा हप्ता सप्टेंबर महिन्यात जमा होणार आहे. तसेच ज्या महिलांचे फॉर्म ऑगस्ट महिन्यात अप्रूव्ह झाले पण त्यांना अजून एकही एक रुपयाही मिळाला नाही, त्या महिलांचे त्यांचे राहिलेले तीन हप तीनही हप्ते एकत्रितपणे म्हणजे चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. म्हणजे ऑगस्टमध्ये ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे त्यांना हे तीन हप्ते चार हजार पाचशे रुपयाचे त्यांना ते त्यांच्या बँक अकाउंटमध्ये येणार आहे. तसेच ज्या महिला येथून पुढे म्हणजे सप्टेंबर महिन्यापासून फॉर्म भरतील त्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतील. यानंतर इथे पुढची जी अपडेट आहे ती महत्त्वाची आहे, तीन महिन्यांचे ॲडव्हान्स पैसे. तर यात म्हटलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या महिलांना सरकार आता तीन महिन्यांचे पैसे ॲडव्हान्समध्ये देण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळते. मिळत असलेल्या माहितीनुसार सणांचे गिफ्ट म्हणून बहिणींना एकाच वेळेस मोठी रक्कम देण्याच्या तयारीत सरकार आहेत. आता ते तीन महिने कोणते, तर ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या तिन्ही महिन्यांचे एकत्रित पैसे चार हजार पाचशे रुपये एकोणावीस ऑक्टोबरपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. लवकरच याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बैठक घेणार असून हा निर्णय कधीही जाहीर होण्याची शक्यता आहे. म्हणजे हा निर्णय कोणत्याही वेळेस जाहीर केला जाऊ शकतो. यासाठी मी सांगितलं की हा प्रस्ताव आहे, आता बैठकीमध्ये यावरती चर्चा होईल आणि त्यानंतर सर्वांची मंजुरी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सिग्नेचर झाल्यानंतर हा निर्णय जाहीर केला जाईल. तर अजून प्रस्ताव आहेत, पण होऊ शकतं, कारण या अगोदरही तीन महिन्याचे किंवा आता चार हजार पाचशे रुपये जे म्हणतायत तीन महिन्याचे एकत्रित पैसे अनेक महिलांना मिळणार आहेत. ज्या महिलांना अजूनपर्यंत म्हणजे ऑगस्टमध्ये फॉर्म अप्रूव्ह झाला आहे पण एक रुपयाही त्यांच्या अकाउंटमध्ये आला नाही, त्यांनाही सप्टेंबरमध्ये चार हजार पाचशे मिळणार आहेत. तसंच ऑक्टोबरमध्ये आता इथे एकोणावीस ऑक्टोबरपर्यंत हे तीन महिन्याचे येऊ शकतात, तर ही तारीख पुढे वाढूही शकते. ठीक आहे, आता बैठकीमध्ये यावरती चर्चा होईल, त्यानंतर अंतिम निर्णय काय तो घेतला जाईल. ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या तीनही महिन्याचे पैसे एकत्रित येण्याची शक्यता आहे. तर सरकारी सूत्रांकडून मिळालेली ही माहिती आहे, लवकरच यावरती निर्णय होऊ शकतो. त्यामुळे अजूनही ज्या महिलांनी फॉर्म भरला नाही त्यांनी मी सांगितलं की अंगणवाडी सेविकांकडे जाऊन फॉर्म भरायचा आहे. तसंच ज्या महिलांनी फॉर्म भरला पण त्यांचा रिजेक्ट वगैरे झाला असेल तर इथे बघा वेबसाईट पोर्टलवरती अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे तुमचं जे काही प्रोफाईल आहे त्या प्रोफाईलवरती तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर एडिटचं ऑप्शन असेल तर तुम्ही एडिट वगैरे करून रिसबमिट करायचं आहे तुमचा फॉर्म.
याबाबत मी अगोदरच्या व्हिडिओमध्येही माहिती दिलेली आहे, हा तो व्हिडिओ आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही एक अपडेट होती. आता सप्टेंबर महिन्याची तिसऱ्या हप्त्याची जे महिला वाट बघत आहेत की अजूनही पैसे आले नाहीत, तर मी अगोदरही सांगितलं होतं की तीस सप्टेंबरपर्यंत त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येतील, तसं सरकारने सांगितलेलं आहे. तर तीस सप्टेंबरपर्यंत वाट बघा, तुमच्या अकाउंटमध्ये नक्की पैसे येतील. आता यानंतर ज्या महिलांचे पैसे बँकेवाल्यांनी कट केले, म्हणजे मायनसमध्ये बॅलन्स गेल्यामुळे ते कट वगैरे केले, पण सरकारने सांगितलं आहे की ladki bahin yojanaमधून जे काही पैसे डी बी टीद्वारे महिलांच्या बँक अकाउंटमध्ये येत आहेत ते पैसे कट करू नये असे बँकांना आदेश आहेत. तरीही कट केले असेल तर तुम्ही त्या संदर्भात तक्रार करा. यासोबतच फॉर्म भरण्यासंदर्भात किंवा इतर काही तक्रारी असतील तुमच्या तर वेबसाईट पोर्टलवरती, तसंच दुसराही हेल्पलाईन नंबर आहे तो मी माझ्या टेलिग्राम चॅनलवरती, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आणि अनेक व्हिडिओही त्या संदर्भात बनवले आहेत. तर त्या प्रोसेसप्रमाणे तुम्ही तक्रार करा आणि त्यानंतर त्यांचा तुम्हाला कॉल येईल आणि त्यावरती सांगा तुमचा काही प्रॉब्लेम आहे. ठीक आहे. तर आता या योजनेसंदर्भात किंवा इतर अनेक मुद्द्यांविषयी ज्याविषयी आम्ही व्हिडिओ बनवलेले आहेत त्याविषयी तुमचे काही प्रश्न असतील तर या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की विचारा. मी पुढील व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर बाय बाय, टेक केअर, भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये.